नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आम्ही तूर असे सर्व प्रकारचे कडधान्य पेरलेले आहेत. मूग आसन, परत वाल आहे, हुलगा आहे, काळे वाल आहेत, असे सर्व प्रकारचे जे आपल्याला घरी कडधान्य खाण्याकरता लागतात. भुईमुग पण पेरलेला आहे, कारण की घरचं जर असलं तर मग काळजी नसते, कितीही मुबलक आपण वापरू शकतो. ही मेथी आहे आणि हे धने पण आहेत, खाण्यापुरतं टाकत आहे. जर जास्त उगलं तर मग विकण्याकरता सुद्धा बाजारात नेईन मी. आणि आता ट्रॅक्टर आलेला आहे आणि पेरणीसुद्धा चालू झालेली आहे.
किती बोलू?
आम्ही एका जो बॉक्स राहतो, दोन राहतात, ते एकात तुरी टाकणार आहे आणि एकामध्ये मूग टाकणार आहे.
हे पुढून असं इकडून धरा.
आम्ही आंतरपीक तुरीमध्ये मुगाचं आंतरपीक घेणार आहे. आता ट्रॅक्टर चालताना दिसत असन, जो सारा पडत आहे त्याच्यावर तुरीचा एक एक दाणा पडतो व मध्ये साऱ्यांमध्ये मूग पडतो. अशाच प्रकारे सर्व पेरणी करणारे. मग मूग निघून गेला की मग ही तूर तशीच ठेवणार आणि याची भरपूर वाढ होणार. आणि सरसकट जर तूर पेरली, दरवर्षी तसंच करत होतो, पण तूर कमी होत होती व दाट होत होती. आणि आता जो मूग सेपरेट वावरात पेरलेला आहे त्याच्यामध्ये मी हे वाल फेकत आहे. दोन प्रकारचे आहेत, काळे व सफेद. मग हा मुगाबरोबर हे वालसुद्धा निघून जाणार आहे. याला सेपरेट पेरायची काही गरज नाही. आम्ही शक्यतो आंतरपीकच घेतो. एक जरी पीक गेलं आपलं तर दुसरं पीक येतं. गेल्या वर्षी मुगाला भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळे सर्व मूग काळे पडले, मग कोणतंही पीक साधलं नाही. त्याच्यामुळे ह्या वर्षी असं केलेलं आहे. आत्ताच पेरणी आवरलेली आहे आणि जेवढे जेवढे रान मोकळे होते तेवढे सर्व पेरून घेतलेले. आता मूग, बाजरी, भुईमूग, तूर हे सर्व पीक पेरून झालेलं आहे आणि ट्रॅक्टरसुद्धा गेलेला आहे. पण आम्ही एक वावर मोकळं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला आष्टर, आम्ही डाखळ म्हणतो, हे लावायचं आहे. जे आपण नवरात्रात गणपतीत फुलं वाहतो ते फुलं आहेत. हे जे जिरीसारखं दिसत असन हे डाकळीचं बी आहे. हे जिरीप्रमाणेच होतं. जे डाकळचं जे फूल राहतं ते फूल परिपक्व होऊन द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर त्या मधल्या गाभ्यात निघतं हे असं बी. आणि आता धने पण आहेत, मेथी पण आहे. हे स आणि हे जे सारे दिसत असन याच्यामध्ये एक सारा मी मेथीचा टाकणार आहे आणि त्याच्यात याचं मिरचीचं बी सुद्धा टाकून देणार आहे. कारण की मग जर ही मेथी निघून गेली तर मग आपल्याला ज्या मिरच्याचं बी टाकलेलं आहे त्या मिरच्या चांगल्या रोपं मोठे होते आणि तसेच राहते. याला आंतरपीक म्हटलं तरी चालन, कारण की मेथी निघून गेली की तो सारा तसाच राहण्याच्या ऐवजी त्याच्यात मिरच्याचे बी उगेल आणि त्या मिरच्या खाण्याकरता कामं येते. आणि हा सारा भरपूर मोठा आहे, त्याच्यामध्ये आता जर मेथी चांगली जर वाढली तर मला विक्री करता सुद्धा येईन.
हे डाखळ जर आता लावली तर नवरात्रात आपल्याला फुलं तोडणीकरता कामा येते, त्याच्यामुळं रान ठेवलेलं आहे एवढं. सर्व कडधान्य पण केलेले आहेत, कारण की मग घरचं कडधान्य असलं की विकत घेण्याची वेळ नाही येत. आणि आमचे रानं जरा लाल आहेत, काळीचे नाही आहेत, त्यामुळे मग आमच्या रानात कडधान्य चांगले येते. तूर केलेली आहे, हुलगा आहे, मठ आहे, असे सर्व कडधान्य केलेले आहे. दरवर्षी बाजरी करतो, पण ह्या वर्षी बाजरी नाही केली, कारण की मग बाजरीला पाखरं येड्यावानी करतात आणि शेजाऱ्यांनी कोणीच केलेली नाही. त्याच्यामुळे जर आमची बाजरी असली की मग ते सगळे जे चिमणी कावळे राहतात ते पूर्ण बाजरी खाऊन घेतात आणि काढण्याकरता काहीच नाही राहत. त्यामुळे मग ह्या वर्षी बाजरी करण्याचा निर्णय नाही घेतला. गेल्या वर्षी बाजरी केली व रानडुकरांनी सर्व बाजरी नासवली, त्याच्यामुळे आम्हाला काहीच बाजरीचा उपयोग झाला नाही. खाण्याकरता सुद्धा बाजरी निघाली नाही आम्हाला. सर्व मग धान्य बाजरी विकत घ्यावं लागली. आम्ही दरवर्षी वटपौर्णिमेच्या दिवशीच डाखळ लावतो, पण आमचं ह्या वर्षी रोप नव्हतं घरचं, त्यामुळे आम्ही मग विकत रोप घेणार आहे. डाखळ हे गावरान भाषेमध्ये म्हणतात आणि त्याला बाजारात अष्टर असं फूल म्हणतात, ते एक लाल असतं. शेवंती उन्हाळ्यातच लावावं लागती आणि आम्हाला पाणी नसतं, त्याच्यामुळे आम्ही शेवंती लावत नाही. झेंडू पण लावतो असा कधी मधी, पण शेवंतीला व झेंडूला पाऊस जास्त चालत नाही. जसा हा डाखळ अष्टर राहतो, याला पाऊस कितीही असला तरी ह्याचे फुलं खराब होत नाही. झेंडूचे व शेवंतीचे फुलं पाऊस पडला की खराब होते, त्यांना करप्या रोग पडतो, त्याच्यामुळे मग शक्यतो लावत नाही. आणि आमचे हे रान दिसत असेल तुम्हाला मागं, काळी नसून हा मुरमाटी लाल रान आहे. याला भरपूर पाणी द्यावं लागतं आणि उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळे आम्ही शेवंती व झेंडू लावत नाही. पानकाळ्यामध्ये जे आष्टरला मागणी पण राहते आणि बाजार जरी नसला की त्याचं वजन निघतं आणि मग ते विकण्याकरता पण सोयीचं जातं. तसं शेवंतीला व झेंडूला भरपूर खर्च राहतो, त्याला फवारे पण राहतात, कारण की वातावरण पण सूट झालं पाहिजे, त्यामुळे मग आम्ही शेवंती लावत नाही. पेरणी झालेली आहे, त्याच्यामुळे हे रान एकदम मोकळं दिसत आहे आणि लालसुद्धा दिसत आहे. पण याच्यातले जे आम्ही मूग पेरलेला आहे, हा मूग जर उगून निघाला तर हे सर्व रान हिरवंगार होईल. आता ह्या बांधांवर बघत असाल थोडं थोडं हिरवं दिसत आहे, झाडंसुद्धा हिरवीगार झालेली आहेत सगळी.
आणि माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करत जा. धन्यवाद.